हॅलो, नमस्कार आणि welcome back. मैत्रिणींनो, किचनमधली कामं तर आपल्याला टाळता येत नाहीत, पण ती अधिकाधिक सोप्या पद्धतीने कशी उरकता येतील हे मात्र नक्कीच आपल्या हातात आहे, नाही का? चला तर आपल्या आजच्या टिपला सुरू करूया. बऱ्याचदा आपण जिरे आणि मोहरीचा शब्दशः अर्थ घेतो आणि फोडणी घालताना अगोदर जिरे आणि नंतर मोहरी फोडणीला टाकतो. त्याऐवजी काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी तुम्हाला त्यासाठी की मी एकाच वेळेला जिरे आणि मोहरी दोन्ही फोडणीला घातलेले आहे. तर तुम्ही बघाल मोहरीच्या तुलनेत जिरे तेलामध्ये पटकन भाजले जातात आणि मोहरी तडतडेपर्यंत जिरे अक्षरशः करपले जातात. यासाठी नेहमीच जिरे मोहरी फोडणी न घालता मोहरी आणि जिरे फोडणीला घालावे. बऱ्याचदा आपण भांडं जेव्हा जेव्हा गॅसवरती ठेवतो, स्वयंपाक पटकन उरकावा म्हणून आपण गॅसची फ्लेम वाढवतो. ती फ्लेम अक्षरशः भांड्याच्या बाहेर जाते, त्याने भांडं पूर्णपणे गरम होतं पटकन आणि भांड्यातले पदार्थही जळतात. त्यातच भरीच भर म्हणून गॅसची फ्लेम भांड्याच्या बाहेर आल्यामुळे जी काही फ्लेम आहे ती एक्स्ट्रा वाया जाते, आपला गॅस पटकन संपतो. त्यासाठी नेहमी जो काही भांड्याचा बेस आहे, भांड्याचा तळ आहे, त्या तळाच्या इथपर्यंत एवढीच आपल्याला ती गॅसची फ्लेम ठेवायची आहे. ती फ्लेम भांड्याच्या बाहेर येणार नाही याची नेहमी काळजी घ्यावी, जेणेकरून आपला गॅसही वाया जाणार नाही, पदार्थही व्यवस्थित शिजेल आणि पदार्थही आपला जळला जाणार नाही, नाही का? कशी वाटली टीप नक्की मला कमेंट करून सांगा. आता याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी गरम करून घेणार आहे, कारण मला गूळ चिरायचा आहे. मी गूळ जेव्हा फ्रीजमधून काढला तो एकदम घट्ट होता, मला लगेच गूळ हवा होता आणि मी तो गूळ चिरायला गेले तर मला हवा तसा पटापट गूळ चिरता येत नव्हता. तर त्यासाठी मी काय करणार आहे, ज्या छोट्याशा भांड्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हा गूळ त्याच्यापेक्षा अजून एका छोट्या भांड्यात मी असा हा गूळ ठेवून घेतलेला आहे आणि ते भांडं त्या गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवणार आहे. याने काय होईल, त्या गरम पाण्याच्या वाफेमुळे गूळ मऊ पडेल आणि मऊ पडल्यामुळे तो गूळ मला कट करताना, चिरताना अगदी सहज सोपा पडेल. हार्डली एक 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं आपल्याला तो गूळ गरम पाण्यामध्ये ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, गूळ डायरेक्ट पाण्यामध्ये न ठेवता एका छोट्याशा भांड्यामध्ये घेऊन ते भांडं गरम पाण्यामध्ये ठेवा. आणि तुम्ही इथे बघाल अगदी किती सहजपणे हा गूळ आता मला चिरता येतोय. जितका हवा तितका चिरून घेऊन आपण पुन्हा तो गूळ जसा होता तसा स्टोअर करून ठेवू शकतो. आहे की नाही मस्त आयडिया? अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करून घ्या. आता बघूया आपली पुढची टीप. बऱ्याचदा आपण असा मिक्सर वापरतो आणि घाईघाईमध्ये पुसून ठेवून देतो, पण आपल्या लक्षातही येत नाही जे काही मसाल्याचे पार्टिकल्स वगैरे असतात ते चुकून असे मिक्सरमध्ये पडून जातात आणि मग त्याच्यानंतर तिथे खूप अशी घाण साठते.
आता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छोटासा कापसाचा बोळा आणि त्या फोकमध्ये अडकून अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचं आहे. कारण होतं काय, आपण कपड्याने पुसून घेतो पण त्याच्या मिक्सरचे जे बाजूचे खाचे असतात, कोपरे असतात, तिथे अडकलेले जे पार्टिकल्स असतात मसाल्याचे, शेंगदाण्याचे वगैरे, ते पटकन निघत नाहीत आणि मग कालांतराने तिथून अशी बरीचशी घाण अजून वाढत जाते. तर त्यासाठी जेव्हा केव्हा तुम्ही मिक्सर वापराल, वापरून झाल्यानंतर अशा पद्धतीने लागल्याच हाताने स्वच्छ करून घ्या. त्या फोकमुळे काय होतं की ते जे बाजूचे खाचे आहेत त्याच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत आपला जे हात पोचतो आपण स्वच्छ करून ठेवू शकतो. इतकंच काही, त्या ब्लेडच्या खालच्या बाजूने सुद्धा आपण अगदी स्वच्छपणे, अगदी सहजपणे मिक्सर स्वच्छ करून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने मिक्सर स्वच्छ केलात तर तुमचा मिक्सरही जास्त काळ टिकेल आणि पटकन खराब देखील होणार नाही. आता बघाल, ही जी बाजूची जी खाच आहे, ज्या ठिकाणी मी आता कापसाचा बोळा घातलेला आहे, ती जागासुद्धा स्वच्छ करणं खूप कठीण आहे, पण या कापसाच्या बोळ्यामुळे ती पटकन स्वच्छ होऊन निघते आणि कोपऱ्यातली अडकलेली घाणसुद्धा लगेच निघून जाते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवातीला जेव्हा तुम्ही ते कापसाच्या बोळ्याने मिक्सर स्वच्छ करायला घ्याल, तो कापसाचा बोळा थोडासा ओला करून घ्या, म्हणजे जे काही पार्टिकल्स वगैरे कुठे चिकटलेले असतील ते पटकन निघण्यास मदत होईल. आणि सगळं एकदा पुसून झाल्यानंतर शेवटला कोरड्या कापसाने किंवा कोरड्या कपड्याने फोकच्या सहाय्यानेच पुसून घ्या, म्हणजे जर कुठे ओलावा राहिला असेल तर तो सुद्धा सुकून जाईल आणि कुबट वास देखील येणार नाही. आता अशा प्रकारे आपल्याकडे लोखंडी तवे किंवा कुकरचं झाकण वगैरे असतं, ज्याला स्क्रूने टाईट केलेलं असतं. वापरामुळे काय होतं, बऱ्याचदा कालांतराने ते स्क्रू अशा पद्धतीने गंजून जातात आणि मग ते त्याचं कुकरचं हँडल जे असतं झाकणाचं किंवा तव्याचं हँडल ते लूज पडतं, निघू लागतं ते. तर अशा वेळी काय करायचं आहे, जेव्हा केव्हा आपण अशी भांडी वापरतो, भांडी घासून धुवून स्वच्छ झाल्यानंतर एक किमान 15 ते 20 दिवसातनं एकदा त्या स्क्रूवरती ट्रान्सपरंट तुमच्याकडे नेलपेंट असेल तर त्या नेलपेंटचा एक कोट द्यायचा आहे, जेणेकरून ते स्क्रू लूज होणार नाहीत, पटकन गंजणार नाहीत आणि त्याच्यामुळे आपले जी भांडी आहेत त्यांची लाईफसुद्धा वाढेल. तर I think आजच्या टिप तुम्हाला सगळ्या आवडलेल्या असेल, तुम्ही फॉलोसुद्धा करून बघा आणि तुमच्याकडे काही टिप्स असतील तर त्यासुद्धा मला नक्की शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.